आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून प्रभाग 18 मध्ये विकास कामांचा शुभारंभ, मंदिर सभागृहांचे लोकार्पण. नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 18 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. हिंद शक्तीनगर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कैवल्यधाम पवारवाडी, जेलरोड परिसरातील मंदिर सभागृहांचा लोकार्पण सोहळा आमदार ढिकले यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नगरसेवक दिनकरराव आढाव, नगरसेवक विशाल संगमनेरे, नगरसेवक शरद मोरे, नगरसेविका मीराताई हंडगे, माजी नगरसेवक अशोक सातभाई तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे, अरुण माळवे, जगनतात्या बोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कोनशिलेचे अनावरण व फीत कापून लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. पत्रकार विजय खडांगळे, नाशिक.
सचिन भाऊ हांडगे, त्याचप्रमाणे अरुणभाऊ साळवे, त्याचप्रमाणे जगन्नाथ बोराडे, शंकरराव बोराडे या सगळ्या मंडळींच्या
नाही, समोर समोर समोर.
भागवताचार्य हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज ज्योतिषे यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण दीप प्रज्वलन करायचं आहे आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर सर्वांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. आमदार राहुल भाऊ ढिकले वैकुंठवासी गुरुवर्य निवृत्ती महाराज ज्योतिषे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करतात. सर्वांना विनंती आहे मान्यवरांना. बरोबर यांना विनंती आहे, कृपया मोजक्या शब्दामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करावं ही नम्र विनंती. त्याचप्रमाणे मंगेशजी मोरे झालेले, तर सर्वांनी सर्व मान्यवरांकरता जोरदार टाळ्या वाजवायच्या. आज मला तरी वाटतं सर्वांचे सन्मान पार पडलेले आहे. एकदा पुन्हा जर कोणाचा चुकून सन्मान राहिला असेल तर सगळ्यांकरता शब्द सुमनाने त्यांचा सन्मान.
बघा सर्वांनी एकदा इकडे.
की आम्ही जे म्हणतोय ते राहुल भाऊ सगळं पूर्ण करतात, हा आनंद त्यांच्याकडून त्या ठिकाणी व्यक्त होत होता. म्हणून सर्वांच्या ठिकाणी खूप खूप आभार. आदरणीय भाऊंनी ही स्वप्नपूर्ती या ठिकाणी केल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने त्यांचे आभार तर मी या ठिकाणी व्यक्त करेन, पण सर्व वारकरी संप्रदायाचे आणि सर्व वारकऱ्यांचे आशीर्वाद भाऊंच्या पाठीशी आहे आणि भाऊंकडून याही पुढे संप्रदायाचं अविरत अशा पद्धतीचं कार्य संपन्न व्हावं त्याकरता त्यांना उदंड निरोगी अशा पद्धतीचं आयुष्य लाभो हीच या विठ्ठल रुक्मिणी आणि भगवान परमात्म्याच्या आईसाहेबांच्या आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती, पूजनीय वंदनीय बाबांच्या चरणावरती या ठिकाणी प्रार्थना करेल.
आमच्या एक भगिनी आहेत, त्यांनी सांगितलं की लोक म्हणतात की राहुल ढिकलेंनी निवडणुकीमुळे मंदिरांसाठी निधी दिले. म्हटलं असं काही नाहीये. काय असतं, काही काही लोकांचं प्रारब्ध असतं. आता मी एखाद्या सभामंडपाला जर फाईल टाकली ती फिर फिर फिरते, एखाद्या रस्त्याच्या कामासाठी टाकली ती होते, पण लवकर थोडंसं जीव काढावा लागतो. पण मला माहित नाही माझ्या नशिबात काय, मी मंदिरासाठी काम धरलं तर एवढं पटकन होतं की लगेच निधी मिळतो. आणि म्हणून 60-65 मंदिरं माझ्या हातून बांधले गेले. आता आमदार झाल्यानंतर, आमदार चार व्हायचे आधी धरलेच, आमदार झाल्यानंतर आत्ता मी धनकवडीचे जे शंकर महाराज आहे त्यांचं हिरावाडीत 80 लाखाचं मंदिर बांधून दिलं. आत्ता जर आपण इथलं पाहिलं तर विश्वकर्माचं मंदिराचं काम जेल रोडला चालू आहे, शेजारच्या कॉलनीत शंकराचं मंदिराचं काम चालू आहे, पंचकच्या मारुती मंदिराचं आमचं नाणे नुसतं निधी घेऊन जाऊ राहिले. दर महिन्याला 10 लाख रुपये 5 लाख रुपये नानांचं काम कळस वरतीच चाललाय नानांचा. म्हटलं जेवढा कळस वरती करायचं सगळ्या जेल रोडला कळस दिसला पाहिजे पंचकच्या हनुमान मंदिराचा, कारण नानांना कळस मोठा पाहिजे. म्हटलं एकदम मोठा करा, मोठा तर नाना मोठा करतील, मामा नानांची मूर्ती छोटी आहे, तो कळस खूप मोठा पाहिजे असं आहे. आणि त्याच्यामुळे कळसाला पण आता कोणीतरी उल्लेख केला, ज्याच्या कळसाला हातभार लागतो त्याला चांगलं भेटतं, पण तुमच्या तर दिलं नानांच्या पण द्यावं लागणार आहे. आणि मंत्रिपदासाठी नको, माझ्या समाधानासाठी पाहिजे.
सर्वांना नमस्कार, जय हरी. आज आपल्या नाशिक पूर्वचे लोकप्रिय आमदार श्री राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 18 मध्ये असलेला श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कैवल्य धामचा भव्य असा सभामंडप आज ह्या ठिकाणी लोकार्पण सोहळा पार पडला. भाऊंनी सर्वात पहिले 80 लाखाचं काम धरलं होतं, पण अनेक गोष्टींमध्ये भाऊंनी सहकार्य करून हे काम आपलं 1.5 कोटीपर्यंत गेलं. भाऊंनी कुठल्या निधीची कमतरता आपल्याला पडून दिली नाही, पण आपल्या परिसरातील प्रत्येक प्रत्येक मंदिराला भाऊनी सभामंडप दिला आहे. आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये असंच हिंदुत्ववादी सरकार येऊ ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो, तसेच भाऊंच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद.